अरे रमेश काय म्हणतो, उद्या मावंद करून टाका मग म्हणतो पाच पावली पूजा. हम्म तुमच्या मतानं बाबा करून टाका. हो पण मग तुलाही थांबा लागन ना. तर माई काय गरज पडन बाबा, तुम्ही गेले होते महादेवा, तुम्हालाच पूजा करायची आहे, तुमचा मावंद माय थोडी. अरे मूर्खा, जरी मी एकटा गेलो होतो पण आपल्या घरात पाच पावली पूजा होऊन राहिली, आपल्या घरात मावंद होईल आणि तू बाहेर जाशील कामाले, बरं दिसन काय? हा पूजेमध्ये सहभागी होणं तुझं कर्तव्य नाही काय? घरातले सगळे जीव पूजेमध्ये सहभागी राहिले पाहिजे, आपल्या काचा कार्यक्रमात पूजेत राहिलं पाहिजे सगळेनं. असं थोडी आहे का मी एकटा गेलो तर मीच एकटाच करू?
हो रे रमेश, उद्या जाजू नको तू कामावर, उद्या घरी राहायचो. सामान सुमान आणाले, जेवणं खावणं हे ते पूजा किती काम राहीन उद्या. आता घरी राहायचो तो, जाजू नको. एखाद दिवशी नाही गेला तर काही फरक नाही पडत.
ठीक आहे आई, नाही जाणार. बरं होऊन जाईल ना उद्या? अरे होऊन जाते रे बाबा, उद्याच्या उद्याच होऊन जाते. काय लगन होय काय रे, दोन चार दिवस चाललं हळद मांडो मेहंदी संगीत आणि मग रिसेप्शन, लग्न होय काय? आपली पाच पावली पूजा, आपलं मांडव मान मावंद बस, आणि पाच पन्नास लोक गावातले जीव घालून देऊ, झाला कार्यक्रम. बरं ठीक आहे, नाही जात मी उद्या कामावर, उद्या कार्यक्रमच करून टाकू घरचा. बरं ठीक आहे, नाही जाणार उद्या, पण आज तर जाऊ ना. आज जाऊ का नाही? आजही नाही जाऊ. अ चालला जाय, आज चालला जाय, मी करतो तयारी, मी पूर्ण करतो, मी व्यवस्था मी सगळं करतो. फक्त उद्याच्या उद्याच्या दिवस राहायचो घरी, पूजा पाठ हे ते पाहुणे घेऊन येतील, पाहुणे बोला तुझ्या आत्याले तुझ्या मामाले मामीले यायले बोलावं लागेल ना, तर मग उद्या राहायचो घरी. आज चालला जाय जा, मी का मी आणतो करतो जे काय करायचं आहे ते. तो हे पाय गंगा, आता आजचा दिवस आहे आपल्याला पुरी तयारी करायचा. तो तू हे पाय गावात एक एक फेरफटका मारून टाक, एक गावामध्ये सगळे घरा घरोघरी आवतन देऊन दे, अक्षितच घेऊन चालली जाय, अक्षितच ठेवून दे, चूल आवतन बी देऊन दे आणि आमंत्रण बी देऊन दे आजच. उद्या उद्या अकरा वाजता करून टाकू पूजा, अकरा वाजता घेऊन घेऊ आणि मग जेवण बारा वाजतापासून तर तीन वाजेपर्यंत जेवण घेऊन घेऊ.
हो ते मी तर सांगतो म्हणा सारेले. आणि काय आणायचं काय तर ते तुम्ही चालले जा ना, मग घेऊन या काय काय लागते ते आणाले सामान सुमान भाजीपाला घे.
हो सामान सुमान मी घेऊन येतो, काय काय लागते तर. आणि स्वयंपाक कुठं करायचा?
स्वयंपाक हो हो ते मस्त जागा आहे हो रमेशच्या बाबा, ते विमलाताईच्या मागच्या मागची जागा मस्त चूलगिल आहे, मस्त स्वयंपाक होते तिथं, तिथंच करून टाकू स्वयंपाक. स्वयंपाक करून मग घरी घेऊन येऊन आपल्या अंगणामध्ये पंक्ता बसून. कसं जमून नाही का?
चांगली आहे जागा, आपला स्वयंपाक काही उलीचा नाही, पूर्ण गावाचा शंभर लोकांचा स्वयंपाक बनन होईन तेवढा स्वयंपाक तिथं
होते होते नाही तर काय तर अजून एक चूल मांडून देऊ. मोठी जागा आहे ना हो, चांगली मोठी जागा आहे ना. आता त्या दिवशी आम्ही कालच तो केली ना आम्ही पार्टी आर्टी, नाही त्या दिवशी केली पार्टी, काल नाही परवा दिवशी पार्टी गिर्टी केली तर तर मस्त जागा आहे ना. अजून एक चूल मांडून तीन चुला बसते तिथं आणि दोघी तिघी बाया बी काम करू शकते, तर तीन चुला मांडून घेऊन बाद स्वयंपाक करून घेतो आम्ही दोघी तिघी मिळून ना.
बरं ठीक आहे, ते स्वयंपाकाचं टेन्शन खतम. आता भाजीपाला हे ते आणायचं आहे फक्त, काळ्या गिड्या जमा करायला लागन. मी थैला दे बरं मला पहिले पटकन, दोन थैले देऊन दे मोठे मोठे, मी सामान सुमान घेऊन येतो आणि मग तिकून येतो पटकन, मग काड्या गिड्याचं पाहतो मग, पाण्याचं ते उद्या पाहू.
हो.
माय ये ना गंगा, बस चहा गी मानतो. नाही नाही बापा पार्वती, चहा गी राहू दे तू, साऱ्याच्याच घरी जावं लागते मला, का साऱ्याच्याच घरी चहा पेत बसून काय. तर हे पाय मी कोणत्या हेतून आली, तर उद्या आपल्या घरी माउंद आहे, उद्या माउंद आहे तर येतो. अकरा वाजताची पूजा राहील आणि बारा वाजतापासून जेवण राहील. हं? सहपरिवार का असं असं माउंद उद्या करून राहिले का? बरं ठीक आहे, येतो येतो हो, सगळेच येतो हो. चाल मग ये मग. हं हो नक्की येऊ येऊ. माय चालली हो मी, बाई रटली आहे माई, माय ऐकूही नाही जात. अम्मा इंदिरा ठेल्यावर चालली का हो? हो बापा आता आज जातो ना ठेल्यावर आता. हा कालची सुट्टी पाडली तर आज आता आज जातो बापा आता. हो लय भल माणसाई झाली. हो आज चालली जाय, उद्या नको जाजो. हो ना, आज चालली जाय उद्या नको जाजो. उद्या कोणतं मला लग्नाचं घोडं नाचून राहिलं म्हणतो. उद्या आपल्या घरी माउंद आहे, पाच पावली पूजा उद्या करून घेतो म्हटलं मी, तर आमंत्रण देतो तुले, आमंत्रण निमंत्रण आवतन जे काही आहे सगळं. हं तर उद्या सुट्टी ठेव जा, उद्या माघारी, उद्या सकाळीच पासून तर संध्याकाळी वरी माघारून सुट्टी नाही भेटायची. अमाय असं आहे काय? हं हं माउंद उद्या करतं काय? बरं मग किती वाजता यावं लागेल त्या घरी? किती वाजताचा कार्यक्रम ठेवला? कार्यक्रम हे बाय पूजा अकरा वाजता तर बारा वाजेपर्यंत पूजा होईल. मग बारा वाजता पूजा झाली तर मग बारा वाजतापासून मग जेवण सुरू, मग जेवण झाले तर मग भजनं, असं करता करता संध्याकाळ होते. आणि स्वयंपाक पाणी करायला आपल्याला सकाळीपासून भेडा लागेल सात वाजतापासून, तर इथं अकरा वाजे तरी स्वयंपाक होईल, पुऱ्या गावाचा स्वयंपाक आहे. असं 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 मोठा कार्यक्रम करून राहिले काय? हो हो मोठाच करतो ना. तर पहिल्यांदा गेले हे महादेवाले, हं तर कसे बसे रागा रुगानं कसे म्हणा चालले गेले. तर आता करतो ना, आता मोठाच कार्यक्रम करतो ना, मोठीच पूजा करतो ना चांगली. हो कर कर कर, चल आता मी चालली बापा, उद्या अजून सुट्टी पाडायला पाड म्हणतो तर. हो जाय ना, आज चालली जाय, उद्या सुट्टी. हो शांताबाई कुठं चालली होती बापा डोलत डोलत?
अमाय गंगा.
हा कुठं नाही व, कुठं जाईन मी, थंडी हवा घेत होती. बोल ना तू, बोल ना. उद्या म्हटलं आपल्या घरी माउंद आहे, माउंद आहे, पाच पावली पूजा आहे, जेवणं खावणं भजनं भुजणं सारंच आहे. तर उद्या आमंत्रण देतो पुऱ्या घराले, हं पुरा परिवाराले आमंत्रण निमंत्रण आवतन सगळंच, जेवण खाऊन सगळं. हं अमाय हो हो उद्या उद्या करून राहिली काय? बरं बरं ठीक आहे. किती वाजताचं? हो अकरा वाजताची पूजा आणि बारा वाजतापासून जेवण, आणि मग जेवण आटोपले का मग भजनं, आणि सकाळीपासून ये जा स्वयंपाक आपणच करू. हं? हो हो स्वयंपाक आपणच करू, कायले अजून आचारी सांगतो आपणच करू. पुऱ्या गावाचा आहे का स्वयंपाक? हो पुऱ्या गावाचा. हो चल चांगला आहे ना, करून टाक ना, करून टाका, कराच लागते ते. हो विमलाताई आपल्या घरचं उद्या माउंद आहे, पाच पावली पूजा, पूर्ण परिवार हाजीर व्हा, ठीक आहे. अकरा वाजता पूजा आहे आणि बारा वाजतापासून जेवण आहे, जेवण आटोपले का भजन आहे. हो ठीक आहे ठीक आहे, उद्या करून राहिली काय? हो चांगला दिवस आहे रंगपंचमीचा, रंगपंचमी आहे ना उद्या. हां बरं बरं ठीक आहे. भाभी ओ भाभी, भजनवाली भाभी काय म्हणते बाप्पा आता या इकडे या हो बाई, इकडे या, अंदर हाव मी, अंदर या, अंदर या, या अंदर या. भाभी ओ भजनवाली भाभी अंदरच आहे काय? हो बाई या अंदरच या ना. हो या ना, या या.
काऊन भाभी तब्येत नाही का बरी?
हं, बरी आहे हं. तब्येत गिब्येत बरी आहे म्हणा. थोडंसं हलकं हलकं लागून राहिलं, म्हणजे अं, ढिलं ढिलं अं, ढिलं ढिलं गैलं गैलं लागून राहिलं म्हणून आराम करून राहिली. अं, बोला ना बोला, काय काम होतं?
अ, भाभी उद्या आपल्या घरी माउंद आहे, पाच पावली पूजा. ये मैचे गेले होते ना महादेवाले, पचमढी मोठ्या महादेव चौरागड तिथं गेले होते, तर माउंद कार्यक्रम ठेवला उद्याचा. तर उद्या अकरा वाजता पूजा आणि बारा वाजता वाजे पारू बारा वाजतापासून जेवण आणि नंतर तुमचे भजन. हो भजनाला येवायचं आहे तुम्हाला. भाऊ कुठं गेले? भाऊ आणि त्या तुमची जाऊ तिघं बी जण आणि तुमच्या घरचे बी आहेत ना, ते बी आले ना, चौघही जण उद्या भजनाले माहीत निमंत्रित हा, हं? आमंत्रित हा, काय आहे ते ठीक आहे.
हो भजन हो किती वेळपर्यंत करावं लागेल मग भजन? अहो, किती वाजतापासून?
अं, आपण करू ना हो सहा वाजतापासून तर आठ वाजेपर्यंत आपण घेऊ भजन कार्यक्रम, चालेल नाही का?
हं, हो चालते चालते, सहा ते आठपर्यंत जमते जमते. हं, येऊन जाऊ आम्ही चौघं बी येतो येतो आम्ही. हो
हो चला या मग, तब्येत सांभाळा, गोळ्या घ्या, औषध गिौषध घ्या.
हो घेतो, चालू आहे बरं चालू आहे. या उन्हाच्या यानं लागते तसं बाबा, औषध तर चालू आहे. हो येऊ ना येऊ ना आम्ही येऊ आम्ही उद्या उद्या. हो
हो उद्या पुरा दिवस उद्याचा सकाळीपासून अकरा वाजतापासून तर आपल्या आगमनापर्यंत, हं? तर तिकडे आठ वाजेतवरी झोपेपर्यंत.
हो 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 बाई हो.
बेबी बाई, ओ बेबी बाई, बेबी बाई ओ.
कमला बोल, कशी काय आली?
आ, हो बेबी बाई, उद्या आपल्या घरी माउंद आहे, पाच पावली पूजा, तर तुम्हाला येवायचं आहे सगळ्याले. तर सकाळीपासून तर आपल्या संध्याकाळपर्यंत हं? पूजा आहे अकरा वाजताची, जेवण चालू होईल बारा वाजतापासून आणि जेवण आटोपले का मग भजनाचा कार्यक्रम.
हो हो ठीक आहे, हो येऊ येऊ.
कांता, ओ कांता, अमाय गंगाबाई या ना, आमंत्रण देवाला हिंडून राहिली. उद्या आपल्या घरी माउंद्याचा कार्यक्रम आहे, हं? उद्या माउंदा आहे, ये जो तिघही जण ये जा, ठीक आहे? अ, हो बाई हो. अ, किती वाजता? अकरा वाजता. अकरा वाजता पूजा, बारा वाजतापासून जेवण आणि जेवण आटोपले का भजन. हं? हो ठीक आहे, येऊ ना आम्ही सगळे येऊ. हो. कमला, अ कमला,
अमाय गंगा काय आली गडे? हो ये ना, ये अंदर ये. काय झालं हो गंगा? हं?
नाही काही नाही झालं. उद्या आपल्या घरी माउंदा आहे, पाच पावली पूजा, तर पूर्ण परिवार ये जा. हं?
आ, हो ठीक आहे ना, उद्या ठेवून राहिली काय? हो येऊ ना मग येऊ.
हो उद्या ठेवून राहिले, अकरा वाजता पूजा, बारा वाजता जेवण, जेवण आटोपलं का भजन. हं?
हो हो ठीक आहे.
अ गीता, अमाय काय म्हणतो, ये ना. हे पाय गीता, उद्या आपल्या घरी माउंदा आहे, पाच पावली पूजा, ये जो हा फुल परिवार. तू पोरगी नाही आली का अजून हॉस्टेलातून? हा येवाची आहे, येवाची आहे, येईन ना ते येईन. तर का उद्या किती वाजता? उद्या अकरा वाजता पूजा, बारा वाजता जेवण आणि जेवण आटोपले का भजन. हं? हा ठीक आहे, येऊ ना, येईन येईन मी येईन, मी येईन जाईन.
गोदाक्का, अ गोदाक्का,
हा काय होय बोल.
अ गोदाक्का, उद्या मा घरी माउंद आहे, उद्या माउंद कार्यक्रम, पाच पावली पूजा, तर ये जा उद्या. जेवण खावणं मोठा कार्यक्रम करून राहिली मी, तर ये जा उद्या. हं? सगळे सगळे पुरा परिवार.
हो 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 येऊ ना, येऊ येऊ येईन मी येईन मी. हो
हो चला मग अकरा वाजता. हा अकरा वाजता पूजा, बारा वाजतापासून जेवण आणि त्यानंतर जेवण आटोपले का भजनाचा कार्यक्रम.
हो हो ठीक आहे. भजनवाले कोण सांगितले हो?
भजनावाले ते आपल्या गावातले, आपल्या गावातलेच तर होय ना ते, ते भाभी गिबी नाही काय, भजने भजने आडनाव बी त्याचं भजने, तेलेच सांगितले.
हां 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 ओळखले ओळखले, चांगले भजनं करते. हो चाल ठीक आहे.
चाल झालं, सारेले सांगितलं. आता कोण राहिलं गड्या? मुन्नी, मुन्नी राहिली गड्या. तिले सांगू का नाही सांगू गड्या? काय सांगूनच देतो. सांगन तरी झगडा करन, नाही सांगन तरी झगडा करन. ते सांगन तर काही ना काही काड्या करन, नाही सांगणार तर ते कोणी काड्या करन. त्याच्यापेक्षा सांगूनच देतो, जाय तिकडे मारबत. मुन्नी
हं, काय हो?
बापा एवढी तनखाऱ्यानं नको बोलू.
हं, तनखऱ्यानं काय लेव माया बोलणंच तसं आहे. बोल ना, काय काम आहे?
का म्हणजे तुला आमंत्रण देवाले आली. उद्या मा घरी माउंद आहे तर पाच पावली पूजा, तर ये जो उद्या.
हो येईन ना येईन. किती वाजता यावं लागते?
अकरा वाजताची पूजा आहे आणि बारा वाजतापासून जेवण आहे. जेवण आटोपले का भजनाचा कार्यक्रम.
असं असं हो येईन येईन येईन.
बरं झालं का शामराव भाऊ आला तू संग, आता बरोबर आठवणी आठवणी घेता येते सगळं, मग घेता येईल. काय तर का आता एकामेकाच्या कामी पडा लागते, गावगाड्यातलं काम राहते. तुझ्या घरी काम तर मी तुझ्या कामी पडू, मा घरी काम राहीन तर तू माया कामी पडशील. हो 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 ते तर आहेच का शामराव भाऊ, हात आले हात आहे. हो चाल मग पटकन घेऊन घेऊ काय घेवायचं आहे तुले तर. हो शामराव भाऊ ते बेबी बाई होय का का बेबी बाई वाणी दिसून राहिली. कुठं का रामलाल भाऊ ते काय बेबी बाई होय का? ते त्या बुरा शिंगुट्याची बुटी होय ना का ते ओळखला नाही काय? काय का रामलाल भाऊ कुठंही तुले बेबी बाई दिसते बा, होट का? अरे हो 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 बुरा शिंगुट्याची बुटी होय ते. म्या म्हणलं कायची बहीण केस पांढरे आहे तर बेबी बाईच होय काय म्हटलं. काय का रामलाल भाऊ होट केसावरून माणसाला जज करतो तू, काय बेबी बाईचेच केस पांढरे आहे का? आजकाल तर दहा वर्षाच्या लेकराचे केस पांढरे होते, त्याच्यात काय. हो हो का, चल पटकन घेऊन घेऊ मग ते लसण गिसन शिलाले टाइम लागन बायकाईले. बायकाईले किती बायका ठेवला का? तू काही बी बोलतो का शामराव भाऊ, काहीच काही एकच बायको आहे बा, तेच मोठी भारी आहे. हा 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 हो हो बाई, हो गंगाबाई, हो हो ठीक आहे ठीक आहे, हो उद्या सकाळी हो दहा वाजता दहा वाजताच येतो मी. हो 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 आणतो आणतो पिकोलीले आणतो आणि तिले आणतो. हो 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 ठीक आहे ठीक आहे.
हो ये जो नक्की ये जो, नाही तर बस हो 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 करशील नाही येशील नाही बा. आता सांगतो नक्की ये जो, उद्या सकाळीच येऊन जाजो अकरा वाजताच्या पहिले.
हो बाई हो हो म्हणतो मी येतो म्हणून येतो मी अकरा वाजताच्या पहिले पोचतो मी तिथं. हो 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 हो
चल ठेवतो मग.
हो बाई ठेव ठेव ठेव. हो
काय म्हणते बा तुमची बहीण? हं?
मावंद मावंद आहे तिच्या घरी. मा भाऊजी गेलता ना मी, मा महादेवाला गेलता का नाही मा भाऊजी, तो मग आला तर मग आता मावंद्याचा कार्यक्रम आहे, पाच पावली पूजा करायला लागते ना ते ते तो चालतो मग पटकन उद्या पटकन सकाळी सकाळी उठजो आणि पिकोलीले सकाळी सकाळी उठवजो, तयार आंग आंग पाय धुवून नाश्ता जेवण बिवणं काही करू नये, नाश्ता बिस्ता करून हो.
हो तर मग उद्याच जाऊन उद्याच येऊन जाऊ, राहायचा गिजा नको. तुम्ही गेले का मार तिथं बोन लावले म्हणे चिपकता मग बहिणीच्या घरी मोठं साजरा लागते तुम्हाला तिथं आयतं खावाले. हो आता सांगून देतो मी, जाऊ जाऊ आणि कार्यक्रम झाला का आपलं वापस येऊन जाऊ. हो राहणार नाही मी, मला राहावं सांगता नको मला, नाही तर म्हणान का आता सुट्टीत तर आहे पिकलीले, राहा राहा राहा, तर मी राहणार नाही रे बा, आता सांगतो तुम्हाला.
आता जेमतेम जावाच होत आहे बापा, तो केली का तू घन घन सुरू, राहणार नाही नसो नाही तसं नाही.
घन घन नाही, खरंच आहे खरंच आहे बोलतो मी, काय खोटी बोलून राहिली का? कायला राहावं लागते नाही राहायचं. आणि तुमच्या बहिणीनं मला नाही सांगलं, हं तुम्हाला सांगलं मला नाही सांगलं क वहिनीला बी सांगून देतो बा जरासं म्हणून, ये जा बा म्हणून.
घे घे लव फोन, लव का फोन, तू तुले सांगतो तिले, तुले सांगून दे म्हणून. आ भीन तो जा स्वयंपाक कर.
हो म्हणे असं धाकात ठेवा तुम्ही, म्हणजे का नाही इथं तुमची नोकरानी हाय मी स्वयंपाक कराले. हो तर जाय स्वयंपाक करवाले काय मी काय इथं काय इथं काय मी तुम तुम पगार देऊन राहिले का मुले, एवढे धाकात ठेवून राहिले मुले, काही काही मला काही पैसे देऊन नाही आणलं तुम्ही, तुमच्या मा बाप मा बापाले काही लाखानं दिलं नाही तुम्ही मा बदल्यामध्ये, तर मला एवढं धाकात ठेवून राहिले. हो तर
हा जाय ना बा, कर ना बा स्वयंपाक, जाय कर आता, नाही तर आता एक झापड मारून देईन चांगली सन्नाकून.
काहून एवढंच बोलली तर झापड मारान का? तुम्ही असं करा मग तुमचे तुम आता मी काय बोलली एवढं?
काही नाही बा, तू काही नाही बोलली बा, आता बा जाय बा रंभा, जाय तू, जाय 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 स्वयंपाक कर, जाय, लय भूक लागली मला, जाय जाय स्वयंपाक कर.
हो करतो ना, स्वयंपाक करासाठी तर मी इथं हाव तुमच्यासाठी.
हो तू मा भेटतो म्हणून तर माझ्या डोक्यावरचे केस चालले गेले माझ्या भेट अशा कटकटीनं.
झाला पुष्पा, साराईले फोन केले, आता तुझ्या आई बाबाले बी केला आणि मा भावाले बी केला, अजून हो यायच्या बहिणी, यायची बहीण राहिली गड्या, इले करून देऊ काय ते सीताबाईले?
हो करून द्या आई, ते करून द्या तुम्ही फोन. म्हणे ना मला फोन करजो ना मग येईन म्हणे मी, तर त्या येईन आत्या येईन, ते आत्याला फोन करून द्या.
हो बरं झालं बाई आठवलं, भुलली असती तर बस त्या सासरा मास मागं भिडला असता, भावाले केली ना मा बहिणीला नाही केली. <laughs> आ नाही का?
हो ना ते तसंच आहे.
हॅलो बोल.
हो सीताबाई उद्या मावंद आहे म्हणतो, उद्या मावंद करून राहिलो तर येऊन जा. हं?
पाय कशी बोलते, उद्या मावंद करून राहिलो येऊन जा खावाले. किती वाजता करून राहिले वा मावंद घेऊन जा काय? हा कसं काय असं आमंत्रण द्यावं लागते काय?
आता मग कसं द्यावं लागते सीताबाई?
आता दूर आहे बा, आता येऊ शकत नाही, तर एका दिवसात काय येऊ, नाही तर तुमच्या घरी येऊन तुम्हाला आमंत्रण दिली असती. आता फोनवरच सांगून राहिली बापा, उद्या मावंदाचा कार्यक्रम आहे तर येऊन जा जा.
हो उद्या मामद्याचा कार्यक्रम आहे आमच्या घरी, येऊन जा खावाले. नाही अशी सांगून राहिली. असं म्हणायचं बाई उद्या मावंद करून राहिलो तर या तुम्ही, असं तसं काही नाही, येऊन जा.
हम्म हो येऊन या बाई सीताबाई, उद्या मावंद आहे आपल्या घरी, पाच पावली पूजा, अकरा वाजताची पूजा केली करू करू अकरा वाजताची पूजा करू आणि मग बारा वाजतापासून जेवण आणि मग जेवण आटोपल्यानंतर भजनाचा कार्यक्रम बी ठेवला आहे, तर या तुम्ही. हं? लवकर ये जा.
घरी तसा तरून राहिले. हो येतो येतो येतो. हो चल मग उद्याच येतो. हो कुठं गेला मा भाऊ?
ते गेले, ते बाजारात गेले, आता येतीनच, लय वाडकोचे गेले, येतीनच ते आता.
असं चल ठीक आहे ठीक आहे. हो
हम्म झालं बा, ते सांगून दिलं. आता आता कोण राहिलं? तुझे मायबाप, माय भाऊ, माय भाऊजे, यायची बहीण आणि झालं गावातले. हो होऊन जाईन मी तर म्हणतो एवढे लसण नाही आता काय शिरता.
नाही हो कुठं होते, शंभर लोकांचा स्वयंपाक करतो काय न, मग एवढेच लसण होऊन जाईन काय? शील शील पुरे शील, पुरे लागन हे, पुरे शिला लागते हे, पुरेच बसते.
हो हे पुरेच शिला लागते गंगा, पुरेच बसते हे. शिला मग
पाहुणे पोरे उद्या येतील नाही व गंगा? सांगितले असेल ना पाहुणे?
हो हो सांगितले ना, माया भाऊ भाऊजय, पुष्पाचे माय बाप, यायच्या बहिणीला सांगितलं ते येतील ना उद्या. आज सांगितलं, आता आजच्या आजच वेळेवर कसे येतील, तर उद्या दहा वाजत वरी सकाळी येऊनच जाते सारे पाहुणे.
हो माय, मग आपल्याला लवकर भिडा लागन स्वयंपाकाले. मग तर तू तर पूजातच बसशील मग अकरा ते बारा, मग जेवण म्हणतो तर मग किती वाजता भिडा हो उद्या स्वयंपाकाले? आचारी सांगितली काय तर? हं?
नाही विमला ताई, आचार्य नाही सांगितले, आपण आपणच करून घेऊ ना. आणि तुमच्या तुम तुम मंगानीच तर सांगितलं तुम्हाला, तुमच्याच घरी करू म्हटलं, बोलले काय?
अरे हो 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 मा घरीच हो, करून टाकू करून टाकू. तर पटकन येऊन जा मग. मी तर दात गीत घासून मी नाश्ता गिस्ता करून तयार राहीन, तुम्ही येऊन जा पटकन, सामान सुमान घेऊन तिथं येऊन जा, भात करून टाकू स्वयंपाक दहा वाजतोरी.
हो गड्या, दहा वाजे तरी स्वयंपाक झाला पाहिजे, मग पाहुणे घेऊन येतील तर मग मला त्याच्यातच राहा लागून गुथून. हो करून टाकू ना, दहा वाजे तरी करून टाकू, आठ वाजता येतो मी तिथं, दोन घंट्यात तर होऊनच जाईल. नाही होणार दोन घंट्यात, एवढ्या जणी भिडू तर किती जणी आहो आपण? चार, आम्ही दोन, सहा आणि एक इंदिरा तर येतेच. आचारीन बाई तिले तर मस्त स्वयंपाक येते, भाज्या गिज्या तिच्या तिलेच बनवू द्याच्या, तिच्याच हातच्या भाज्या मस्त बनते.
हो बापा सुग्र नाही ते स्वयंपाकामध्ये चांगलं बनवते. पोळ्या गिळ्या लाटाले लाटू आपण लागन तर पोळ्या गिळ्या भाजी गिजी तेच बनवते.
अरे का लसण शिलून राहिले का? वाट द्या बा मला जावाले. काय लसण होते का गंगा घरी? मी म्हणलं घरी नसन बा लसण, मी अजून घेऊन आलो दोन चार किलो.
हो होते ना घरी लसण, तर ह्या आल्या सगळ्या म्हणू लागल्या का ना आणा लसण शिलून, हे करू ते करू, तर म्हणून काढले शिलाले, तर जेवढे होते तेवढे तुम्ही आणले काय तर काही नाही होत, आणा काय होते राहते पडले, खराब थोडे होते लसण.
हो घे बरं घे बरं, भारी आहे थैली. अं, जावाले रस्ता बी नाही. अं, घे बरं गंगा, घे बरं थैली.
सरको जवळ पार्वती ते लसण गिसन सरको जवळ येऊ दे ते.
कसं काय बेबी बाई?
हा ठीक आहे बरं रामलाल भाऊ, लसणच शिलून राहिलो.
अम्मा एकाच झाले काय हो शिल्ले लसण? काय काय काही होत नाही शांताबाई, निवडता येते काय सट सटच तर दिसते, काही नाही होत. जाना हो आता तुम्ही रमेशचे बाबा, जाना अंदर ठेवून द्या ना ते थैले, उभेच राहन काय, जाना आता, वाट दिली ना तुम्हाला.
हो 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 शिला शिला लसण शिला, मी थैले गेले ठेवून देतो. सुनबाई आहे का घरात? अं, पाणी गिनी पाहिजे होतं, पाणी चहा.
हो चला ना, चला तर अंदर, मीच अं, बनवतो ना चहा. अं, बसावं मग मी सगळ्यासाठीच बनवतो चहा. हं, एक एक कप अं, बनव बनवतो काय तर. हो ना आता एवढ्या वेळच्या लसूण शिलून राहिल्या. हो ना आता एवढ्या वेळच्या लसूण शिलून राहिल्या तर झालं का आता शिलून, एवढं झालं का झालं, तोपर्यंत मी चहा बनवतो, चहा पिऊन घ्या.
हो बनव अजून काढ मग ते तांदूळ गिंदूळ आहे काय अं, साफ करायचे तर चाळून घेऊ चाळणीनं, खडे नसन तर.
हो.